आमच्या पोरांना नाहीसं करतील. उद्याच्याला ही जर आदिवासीमध्ये समावेश झाले तर राजकीय कुठला पुढारी किंवा राजकीय कुठला पक्ष आम्हाला तिकीट सुद्धा देणार नाही आदिवासी, कारण आम्हाला अलिखित चोर, दरोडेखोर, डकैत असं संबोधलं जातं. त्याच्यामुळे आम्हाला कुणी जवळ करणार नाही. त्याच्यामुळे आमच्यामध्ये कुणी घुसता कामा नये आणि घुसू जी पाहताय त्यांना रक्त आम्ही सांगायची सोडणार नाही. आता उशीर होतोय, लंच टाइम होतोय, पटकन आपण निवेदन देणं अपेक्षित आहे. परत एकदा घोषणा देऊया आपण. तुम्ही खूप लांबून लांबून गावून आलेत, त्याच्याबद्दल मला माहित आहे. तीन साडेतीन किलोमीटर आपण भर उन्हामध्ये आलेलो आहोत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य बिरसा मुंडा की, आदिवासी पारधी महासंघाचा जय सेवा, जय आदिवासी. फक्त लिमिटेड एक पाच ते सहा लोक, पाच ते सहा लोक फक्त जातील. कृपया करून कोणालाही त्रास देऊ नका. आपण सुधारलेलो नाहीत, परंतु आपल्याला कुणी नावं ठेवता पण कामा नाही. त्याच्यासाठी ह्या लबाड लबाड जातीला आपल्यामध्ये समावेश करून घेण्याची कोणाला संधी देऊ नका, कारण आपण एक प्रामाणिक आहेत, एक मूळ निवासी, मूळ मूळ निवासी, मूळ आदिवासी म्हणून आपल्याला संबोधलं जातं. त्याचा कुठंही गालबोट लागता कामा नये. आपण निवेदन दिल्यानंतर शांततेच्या मार्गाने जसं आलोय तसंच शांततेच्या मार्गाने जावं. एखाद्या व्यक्तीला पत्रकार बांधव असतील इथं, तर आता बाईट अगोदर ते निवेदन आम्ही देऊन येतो. बाईट देताना तुम्ही विचारा खरोखर आमची व्यथा काय आहे, आमच्यामध्ये कशाला. अरे तुम्ही मागत फिरा ना, तुम्ही आम्हाला तुम्ही म्हणताय ना मागत तरी आहे म्हणून, मग भिकाऱ्याला भीक कशाला मागताय तुम्ही? तिकडे तुमची. चला एक पाच ते सातच लोक. वकील साहेब या वरी अचानक आलेत का इथं, उगवलेत का तुम्हाला?
हॅलो, आरक्षण आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. बोगस हटाओ, आदिवासी बचाओ. बोगस हटाओ.